Day 74 of 365. 15 मार्च 1934 रोजी आपण मान्यवर साहेब श्री कांशी राम यांची जयंती साजरी करतो, जे जात व्यवस्थेच्या विरोधात अथक योद्धा आणि बहुजन समाज पार्टी (बीएसपी) चे संस्थापक होते. वैज्ञानिक कारकिर्दीतून उदय पावून त्यांनी डॉक्टर BR. Ambedkar यांच्या दृष्टिकोनातून प्रेरणा घेऊन आपले आयुष्य वंचितांच्या सक्षमीकरणासाठी समर्पित केले. कांशी राम यांचा सामाजिक न्याय आणि समानतेबद्दलचा अचल संकल्पाने राजकीय परिदृश्य बदलले आणि दलितांना आवाज दिला. बीएसपी मार्गाने त्यांची विरासत चालू आहे, जी वंचितांच्या उन्नतीसाठी अथक प्रयत्न करत आहे. त्यांच्या असाधारण प्रवासाचा आणि न्याय्य समाजाच्या लढ्यातील त्यांच्या योगदानाचा स्मरण करूया. अशा अधिक